यानंतरची बातमी आहे जिल्हा परिषद निवडणुकीची. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत विश्वास देवकाते यांच्या रूपाने बारामतीला अध्यक्षपद मिळाले, तर विवेक वळसे-पाटील यांच्या रूपाने आंबेगाव तालुक्याला उपाध्यक्षपद मिळाले. या निवडीनंतर नूतन उपाध्यक्ष विवेक वळसे-पाटील, शिवसेनेच्या गटनेत्या आशाताई बुचके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मानसिंग पाचुंदकर यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमच्या आंबेगावचे प्रतिनिधी वैभव पोखरकर यांनी.
पुणे जिल्हा परिषद ही देशातील एक अग्रगण्य स्वरूपाची जिल्हा परिषद आहे. विविध घटकांसाठी विविध प्रकारच्या योजना या जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवण्यात येतात आणि साहजिकच सर्वाधिक उत्पन्न असलेली, सर्वाधिक प्रगत ग्रामीण भाग असलेली ही जिल्हा परिषद आहे. याचं प्र प्रामुख्यानं श्रेय जातं ते श्रेय जातं ते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे सुप्रियाताई सुळे या सगळ्या या सर्व ज्येष्ठ नेत्यां नेत्यांनी आत्तापर्यंत केलेल्या विकासामुळं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्नाची ही जिल्हा परिषद आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जातात. या भविष्यकाळात देखील या लौकिकामध्ये भर घालण्याचा आणि जिल्ह्याचा विशेषतः ग्रामीण भागाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न आमच्या सर्व सहकाऱ्यांचा यामध्ये राहील. जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून म्या मी जी जबाब मला जी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे ती अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
आज खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. ही निवडणूक पार पडत असताना बारामतीमधील विश्वासराव नाना देवकाते यांची अध्यक्षपदी निवड झाली आणि आंबेगावमधील विवेक वळसे पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. ह्या निवडी होत असताना निश्चितपणाने आजचं वातावरण पोषक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे वातावरण टिकवून ठेवण्यासाठी आणि निश्चितपणाने ज्या जनतेने विश्वास टाकून या ठिकाणी आपल्याला संधी दिलेली आहे याचं भान राखून येणाऱ्या काळामध्ये विकास कामांचा अजेंडा घेऊन आपण सुरुवात करणार आहोत. आणि ही सुरुवात होत असताना तळागाळातील कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझ्या माता भगिनींना न्याय मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आरोग्यामध्ये असेल, शिक्षणमध्ये असेल आणि आदिवासी विभागांमध्ये असेल होणारी कामं चांगल्या प्रकारे व्हावी याच्यासाठीचा आमचा लढा असणार आहे, जो गेली पंधरा वर्ष आम्ही लढतो आहोत आणि ही चौथी टर्म असल्यामुळे या ठिकाणी निश्चितपणाने या सभागृहामध्ये तसलंच कामकाजाची आमची अपेक्षा आहे. परंतु ह्या कामकाजामध्ये जर आम्हाला कुठे कुचराई वाटली किंवा किंबहुना त्या दृष्टीने वाटचाल नाही असं वाटलं तर निश्चितपणाने आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जिल्हा परिषद सर्वसामान्य जनतेची आहे. या सर्वसामान्य जनतेच्या येणाऱ्या करामधून आपण हा सर्व गाडा चालवत असतो. आणि या ठिकाणी जर त्यांना न्याय मिळणार नसेल तर निश्चितपणाने शिवसेना शैलीमध्ये आम्हाला पुन्हा एकदा हत्यार उचलावं लागेल आणि पुन्हा एकदा विकासासाठी लढा देत असताना अनेक गोष्टींना सामोरे जावं लागेल. अशी होण्याची वेळ येऊ नये याची काळजी सत्ताधाऱ्यांनी घ्यावी आणि त्या पद्धतीने वाटचाल करावी. आणि विकास कामांमध्ये आम्ही कधीही कुठे कमी पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये विकास हाच ध्यास आणि त्याच मुद्द्यावर या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला एकीचं बळ दिसेल, किंबहुना साथ देताना दिसू, परंतु चुकीचं घडलं तर त्याला माफी नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पुणे जिल्हा परिषदच्या अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार अजितदादा पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नाना देवकाते यांचा फॉर्म भरण्यासाठी आणि उपाध्यक्षपदासाठी या ठिकाणी प्रदीप बंटी विवेक वळसे पाटील यांचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आमदार वळसे पाटील साहेब असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील आणि आमदार अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्ह्यामध्ये बहुमत या ठिकाणी निर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेलं आहे आणि आमचा विजयी या ठिकाणी निश्चित होणार आहे.
आज इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.